लय जोरात. ओय! देखा तो है जाना. ओ भाऊ. भाऊ नका. चला आता ब्लॉक कर म्हण. हा, असं धर म्हण. नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी आदित्याची महेशची आजी.
मी तुमची लाडकी आदित्यची आणि महेशची आजी. आजी आजीला ब्लॉग जमायला लागला आहे गाईज.
<laughs>
आता लवकरच आजी तिचं स्वतःचं चॅनल चालू करणार आहे आणि माझं मार्केट पूर्ण खाऊन टाकणार आहे.
आई, आपला हात एवढा भारी कॅमेरा आहे, कसा दिसतोय मला सांग?
लय भारी दिसतो.
एकदम भारी दिसतो ना?
हं.
हा, तर आता विषय आज झाला तर मी व्लॉग्स का टाकत नव्हतो त्याचं कारण असं होतं का
हं. हं. हं.
तर पब्लिक, जसं मी तुम्हाला म्हणलो होतं, आता मी करू राहिलो ह्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर. आणि हा भरपूर दिवसातून आता यूट्यूबला व्लॉग आहे आणि मला पण माहिती आहे ज्या टायमाला असं प- म्हणजे असं व्हॉइस ओव्हर केलेलं तुम्हाला आवडतंय. तर चला आजची पूर्ण दिनचर्या मी तुम्हाला सांगतो एका शेतकऱ्याच्या पोराची, आमच्या सगळ्या फॅमिलीची. आणि आज तसा कार्यक्रम आहे, बाकीचं चला तुम्हाला पुढे आजी सांगणार आहे. आणि आजीचा हा आमचा पहिला ब्लॉग आहे, त्याच्यामुळे थोडंसं सांभाळून घ्या.
अशापेक्षा व्हॉइस ओव्हर तू मम्मी मला म्हणली व्हॉइस ओव्हरचा आवाज भारी येतोय.
हं.
तर आई, मी तुला प्रॉपर कॅमेरा धरायचा शिकवतो. हे बघ, हा आता असा आहे ना, हे बघ हे बघ मी धरतो, हे बघ हा आता असा आहे ना, असं कर, हे बघ असा असा नागावणी कर पुढं.
हं.
नाही नाग तोच हात, हातात काय येते गडू तांब्या.
हं. हं.
आजी पण म्हणत असं भो काय शिकू राहिला हा नागा बेगावाने असं हात करायचा.
तर आता समजा अशी वळ, इकडे वळ, इकडे बघ, इकडं इकडं तू मोबाईल तिकडे कर.
कोणी का ते? कोणी का? हं.
हा नाही, तू बिंग ना पुरी, बिंग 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 इकडे करतो कॅमेरा, इकडे कर.
असं का? हं. हं.
हा हे बघ हा, आता आता चल, आता सरळ चल, चालत चालत राह.
हं.
आणि एवढं झाल्याच नंतर मी आजीला सांगत होतो का आजी आहे ना, याच्यात काय सांगायचं असतं, तुमची दिनचर्या म्हणजे तुम्ही आज दिवसभर काय केलं, तुम्ही आत्ता काय करताय, तुम्ही पुढे काय करणार आहे, तुमच्या शेतीतले कामं वगैरे हे सगळं दाखवायचं. आणि हा आज तुमचा मेन म्हणजे कोणता कार्यक्रम आहे ते पण आपल्या पब्लिकला सांग.
आमच्या घरी आज आहे ना सवासणी या तुळजापूरच्या <laughs> तुळजापूरच्या पाच आणि मोठ्याच्या देवीच्या पाच.
असं असं.
आता त्यांना बोलावलंय आणि आता आम्हाला परत मोठ्याच्या देवीला जायचं आहे आणि तिथं पूजा, नारळ, अगरबत्ती, नारळ फोडून यायचं आहे, पूजा करायची आहे आणि पाया पडून यायचं आहे. अशा आम्हाला चौदा सवासणी जेव घालायचे आहे. हा आमचा आज कार्यक्रम आहे सवासणीचा.
आता आजीला पण आहे ना ब्लॉग बनवायचा थोडाफार शिकवला होता आणि काकीचं पण चाललं होतं स्वयंपाक करायचं काम.
आता पुढं चल, पुढं चल, इकडं. अरे तिकडं नाही, इकडंच.
आता सवासने जेव घालायचं म्हणजे त्याच्यासाठी निवद वगैरे बनवावा लागतो आणि तो तर चालूच होता, पण तो निवद आहे ना देवाला पण दाखवून यायचा होता. मग चला म्हणलं आता आवरलं का आपण बाकीचं काय असेल ते आवरून घेऊ आणि आपला निवद दाखवले देवाला घेऊन जाऊ.
पण चला आजी, आता आपलं हे झालं, आपल्याला देवीला कधी जायचंय?
आता जायचं आता.
आजी मला म्हणत होती हे व्हिडिओ व्हिडिओ काय फक्त चार दोन दिवसाचं राहतं, आपल्याला शेवटी किती नाही म्हणलं तर वावरच आपल्याला मेन आहे. हा म्हणला आजी वावर हाय तर पावर हाय. आणि त्याच्यानंतर आहे ना मग थोडं का केलंय ना ते कुरड्या वगैरे काढून द्यायच्या होत्या, ते पण मी काढून दिलं. चला म्हणलं थोडं घरात पे आपण हातपार लावू. आता एवढा मोठा स्वयंपाक आहे म्हणलं तर सामग्री लागणारच, त्याच्यामुळे आजी बी पेट वगैरे ते सगळं आणत होती. आणि भाऊ आणि आजी दोघं पण आहे ना हे एक दोन दिवसापूर्वी पंढरपूरला गेले होते, त्याचेच ते फोटो वगैरे पण मला दाखवत होते. आणि त्याच्यानंतर सारण ते करायचं होतं, त्याच्यामुळे थोडंसं आहे ना ओलं खोबरं पाहिजे होतं. मग काय झाडाचं एक नारळ पडेलच होतं, ते घेऊन आलो. आणि त्याच्यानंतर आहे ना फोडलं वगैरे, फोडायला लय मेहनत लागली, खरंच शपथ लय मेहनत लागली मला. ते फोडल्याच्या नंतर त्याला इस्कूल चावीनं वगैरे नीट प्रॉपर काढून त्याचं ओलं खोबरं वगैरे पण काढून घेतलं.
काय झालं?
कारखाला इथं टाकीत असतंय ना.
उचलितो उचलितो आंटी.
You
पोटापुरतं करावं ना काहीतरी काम.
काय काम?
काय काम म्हणजे?
काम तर करतोय.
काय काम करतो तू? काय काम करीत नाही, नुसतं मोबाईल घेऊन येतो तू.
बर.
बाई, तो तो मामूली निंब गळून गेलेत, पार पखाडा झालाय. अजून ते डाळिंब कंचे डाळिंब त्याला तरी ते मुरकी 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 धर मुरकी.
या. या, अरे सुटलं तर अवघड होईल.
नाही तू तिथं घे इकडं आण. तुला बांधलं होतं नाही गेलं. अगं इकडं इकडं आण.
हे चल, त्याचं कुठं आहे ते दाव बिव?
इकडे इकडं बरी ना, आण ना त्याला.
चल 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 चल.
या कालवडीला पण काय ट्रिक कळालेली काय नाही होती, कधी पावा सुटेलच असते.
चल ना, ये बरं मागून.
येत नाही, हाणू का येऊ का हाणाय? ये.
चल.
हाय हाय हाय. चल.
ए, ए, ए.
ए, चंद्री.
कस कस?
रगा.
अरे बाबू,
लय लय बेकार गाई ती मला लय परगती गुलाची गोडी पार अशी रेटून घालती मला पार तिची कोचटून.
ती काय डॉली वर का गेली तू?
ही आमची डॉली जरा अतिशानी, ती खाली बसायची डायरेक्ट वर जाऊन बसली.
ते कुत्र्या मांजरापासून लांब राहायचं बरं का.
कुत्र्या मांजरापासून लांब राहायचं.
हम्म, कुठं रोज
हे तर किती भारी आहे आपला डॉल्या. डॉल्या पाय आजी म्हणते तुझ्यापासून लांब राहायचं.
अरे गाया सोड आणि खेळ मागं
हा बर बर.
मला वाटलं होतं आज एवढा कार्यक्रमाचा दिवस म्हणजे काम कमी करावं लागणार, पण मम्मीने त्यांनी मला एवढे काम लावले होते. आणि तुम्ही पण पाहू शकता आता मला एका मागे एक एका मागे एक नुसते कामच करावं लागू राहिले. त्याच्यानंतर आपल्या बारक्या कालवडींना पाणी वगैरे पाजून घेतलं.
काय येतो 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 येतो.
गुळ एक किलो गुळ घेऊन ये.
अजून काय आणायचं का गुळ आणि अजून काही?
काय नाही आणायचं घरी.
बघा परत माणसाने हे नाही आणलं.
आलो आलो आलो, लगेच आलो.
बघा काय म्हणलो तुम्ही, एक काम नाही एका मागे चार चार कामं लावलेले असतात. त्याच्यामुळं काय केलं, पटक्यात मी चष्मा विस्मा मस्त घेतला, कारण की पाऊस चालू राहतो आणि त्याच्यासोबत आहे ना वारं एवढं जोरात राहतं आणि काय आहे, काही बी डोळ्या बिळायला लागतं. त्याच्यामुळे चष्मा मी फॅशन म्हणून नाही घालत, पण चला काहीतरी सेफ्टी म्हणून घालतो. आणि दुसरं म्हणजे गावात गेलो की काय भेली वगैरे असते ती घेतली आणि पटक्यात घरी निघून आलो. घरी आल्यावर बघतोय तर काय आमचा भाचा पण आला होता, मग त्याच्यासोबत पण थोडं खेळलो. त्याच्यानंतर आजीसोबत आम्हाला मोठ्या देवीला निवड ठेवायला जायचं होतं. मोठ्या देवी म्हणजे आमच्या शेजारी एक छोटं मंदिर आहे मोठ्या देवीचं, तिथं जायचं होतं. देवाला व्हायला पाणी न्यायचं होतं, ते पण तिथं शेजारच्या आजीकडून घेतलं.
जी पाणी पाहिजे हो? हो. मी डेरे.
पा आजी सोशल मीडियावर नाही तरी आजी आपल्या नावाला ओळखते बघा. त्याच्यानंतर तिथं देवीची पूजा वगैरे केली, नारळ वगैरे फोडला आणि मग काय प्रसाद वगैरे होता तो पण ठेवला, नैवेद्य वगैरे होता ते पण ठेवलं आणि चला म्हणलं आता घरी. आणि आता तसे पण आहे ना आम्ही राखण्यासाठी बोलेरो वावरत लावतो, त्याच्यामुळे तिथं झोपतात माणसं. मग काय ती पण आणायची होती सकाळी घरी.
कुठून कुठून येऊ दे येऊ दे जोरात.
बावलं म्हणलं थांब आपण काहीतरी वेगळं करून बघू, मी नाही गाडीत चढा एक बोनेटो बसून मग जाऊ घरी.
चल चल. पडली का बंद? तुला गाडी येत नाही का रे? चलो. ओय! ए, लय जोरात. एवढी जोरात गाडी चालवतो हा भाऊ. हा बाय, तुला पटायला पाहिजे राव काही. का तो जाना. ओय, भाऊ नको, भाऊ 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 नको.
हे बघा हा माझ्याचा पार्ट आहे आणि कोणी याला बिलकुल ट्राय करू नका, कारण की याच्यासाठी आम्ही प्रिपेअर होतो पहिल्यापासून. आणि आता लवकर लवकर सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या आणि बेल आयकॉन नक्की तुम्ही एनेबल करा नोटिफिकेशन बरं का, आणि सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, Aditya Dere.